गोविंदा आला रे आलाच्या जयघोषात थरावर थर लावून डीजेच्या तालावर नाचत मोठ्या उत्साहात कणकवली तालुक्यातील सह्याद्रीच्या पायथ्याशी असलेल्या कळसुलीतील ग्रामीण भागात श्री स्वामी समर्थ मठ येथे दहीहंडी उत्सव साजरा करण्यात आला. प्रेमदया प्रतिष्ठान मुंबई अध्यक्ष हनुमंत सावंत आणि श्री स्वामी समर्थ मठ कळसुली यांच्या माध्यमातून स्वामी समर्थ मठासमोर 6 थरांची 55,555ची दहीहंडी फोडण्याचा मान वरचीपेठ गोविंदा पथक राजापूर यांना मिळाला. गोविंदाचा हा थरार याची देही याची डोळा अनुभवायला ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. यावेळी प्रमुख आकर्षण ओंकार ऑडिओ आणि नृत्य आविष्कार सादर करण्यात आला. या दहीहंडी उत्सवामध्ये श्री काळंबा गोविंदा पथक डिगस कुडाळ.
इथं गाणीचा व्हिडिओ वेगळंच बनवतो.
प्रेमदया प्रतिष्ठान मुंबई आणि श्री स्वामी समर्थ मठ सिंधुदुर्गच्या वतीनं भव्य दहीहंडी उत्सव 2025 श्री काळंबा गोविंदा पथक डिगस अतिशय सुंदर आणि थरारक अशा प्रकारचे थर या ठिकाणी मनोरे रचताना आपल्या समोर श्री काळंबा गोविंदा पथक डिगस. श्री काळंबा गोविंदा पथक डिगस 5 थरांचा सुंदर असा मनोरा रचताना एका जोरदार टाळ्या वाजवूयात. श्री काळंबा गोविंदा पथक डिगस पहिल्याच प्रयत्नामध्ये 5 थरांचा मनोरा त्यांनी या ठिकाणी रचलेला आहे. प्रेमदया प्रतिष्ठान मुंबई आणि श्री स्वामी समर्थ मठ सिंधुदुर्ग यांच्या संयुक्त विद्यमाने श्री गोकुळाष्टमीच्या निमित्तानं हा भव्य दहीहंडी उत्सव 2025 या ठिकाणी संपन्न होतोय आणि या उत्सवातील हे पहिलं या ठिकाणी गोविंद पथक आणि त्यांचं सादरीकरण या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. काळंबा गोविंदा पथक डिगस यांनी याच्यामध्ये या दहीहंडी उत्सवामध्ये सहभाग नोंदवला, त्याबद्दल आम्ही आपले मनपूर्वक हार्दिक हार्दिक आभार व्यक्त.
आज इथे आपण जन्माष्टमीच्या निमित्ताने दहीकाला हा उत्सव आमचे काका हनुमंत सावंत यांनी आयोजित केला आहे. दहीहंडीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. ते अनेक प्रकारचे कार्यक्रम असे आपल्या गावामध्ये आयोजित करत असतात. त्याचप्रमाणे हा एक दहीहंडीचा कार्यक्रम केलेला आहे. त्याबद्दल त्यांचे मी सर्व आमच्या गावच्या वतीने त्यांचे आभार मानते. त्याचप्रमाणे इथे जे दहीहंडी पथक येत आहे, दहीहंडी फोडायला येत आहेत, त्यांचे पण मी स्वागत करते आणि त्यांना त्याच्यासाठी शुभेच्छा देते. धन्यवाद.
प्रेमदया प्रतिष्ठान रजिस्टर मुंबई, स्वामी समर्थ मठ रजिस्टर sindhudurg यांच्या संयुक्त विद्यमाने कळसुली कणकवली ग्रामीण भागातील ही दहीहंडीचं हे दुसरं वर्ष या ठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि आम्ही कोळोशीहून आलो आहे. आमच्या पथकाचं नाव कुलस्वामिनी पथक कोळोशी असं आहे. तर या ठिकाणी याने जे नियोजन केलेलं आहे संपूर्ण गोविंद पथकांसाठी किंवा इतर काही गोष्टी आहेत, खरंच वाखाणण्याजोग आहे. खूप मस्त वाटलं.
तुम्ही किती थर लावलात?
आम्ही आता 6 थर लावलेत आणि आता 7 थरांसाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत.
जय वेतोबा गोविंदा पथक, वेतोबा बांबर्डे कुडाळ.
मी हेमंत दिनकर वारंग, पुनर्वसन मध्ये तसेच गार्डी धनगरवाडी तसेच स्वेच्छा पुनर्वसन तसेच बाहेरील ग्रामस्थ या ठिकाणी आपल्या कळसुली हर्डी या ग्रामीण भागातील दहीहंडी उत्सवासाठी हजर आहेत. तसेच प्रेमदया प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री हनुमंतजी सावंत यांच्या ट्रस्टीमार्फत हा गेले अनेक वर्ष कार्यक्रम राबविला जात आहे. तरी या जिल्ह्यातील बरेचशी पथकं या ठिकाणी येऊन दहीहंडीचा या ठिकाणी उत्सव साजरा होत आहे. तरी या प्रेमदया प्रतिष्ठान हनुमंत सावंत अध्यक्ष यांना आमच्याकडून ग्रामस्थांच्या वतीने तसेच कणकवली तालुका पत्रकार संघ यांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.
प्रेमदया प्रतिष्ठान स्वामी समर्थ मठ कळसुली ग्रामस्थ गेले अनेक वर्षा हनुमान साहेब हे खरोखरच दहीहंडीचे कार्यक्रम होत आहेत आणि दरवर्षीला असेच कार्यक्रम तालुक्यातील व ग्रामस्थ बाजूबाजूच्या परिसरातील लोक येऊन इथे बहुसंख्येने सहकार्य करीत असतात आणि दहीहंडीचा कार्यक्रम करीत असतात. त्यांच्याकडून आमच्याकडून त्यांना शुभेच्छा.
माजी पोलीस पाटील कैलासवासी वासुदेव सीताराम इंडप, कोळोशी, कणकवली,
तावडे मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं प्रेमदया प्रतिष्ठान मुंबई आणि श्री स्वामी समर्थ मठ सिंधुदुर्गच्या वतीनं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत. कुलस्वामिनी गोविंदा पथक कोळोशी यांच्यासाठी वरती बांधलेली हंडी म्हणजे यशाचं शिखर आहे. वरती बांधलेली हंडी म्हणजे यशाचं शिखर आहे. खाली पाय ठेवणारे हे सर्व खेळाडू म्हणजे भक्कम पाया आहेत.
वरचीपेठ गोविंदा पथक राजापूर आदींसह सिंधुदुर्ग जिल्ह्यासह रत्नागिरी जिल्ह्यातील गोविंदा पथक कळसुलीमध्ये दाखल झाले होते.
पुरो पुरो पुरो. इकडनं इथे सेंटरला आहे, सेंटरला आहे. येतो लो. हे बघ, एवढंच येतो लो, एवढंच येतो लो, एवढंच येतो लो. हे बघ, उभं घे, उभं घे. जमत कसं घे. हे उठवतंय, बघूया. एक
आजची मानाची दहीहंडी वरची पेठ गोविंद काळामध्ये एवढ्या कमी मिनिटांमध्ये यांनी ही दहीहंडी फोडलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजूयात वरची पेठ गोविंदा पथक यांच्यासाठी. आजच्या कार्यक्रमासाठी, या उत्सवासाठी आम्हाला ज्यांनी मोला ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध युवा उद्योजक सन्माननीय सिद्धेशजी तळगावकर साहेब यांचा आम्ही पुनश्च एकदा आजच्या या कार्यक्रमामध्ये.
नमस्कार, आम्ही राजापूरवरून आलो आहे, वरचीपेठ गोविंदा पथक राजापूर. यावर्षीच्या गोविंदा पथकाच्या आमच्या ही जी आमचा संघ आहे हा सांघिक संघ आहे. राजापुरातील, पंचक्रोशीतील, वरच्या पेठेतील आणि आजूबाजूच्या परिसरातील अनेक युवक आपला दैनंदिन कामकाज सांभाळून संध्याकाळी गेले 15 ते 20 दिवस सराव करून आज आम्ही या कळसुली गावात कणकवलीत आलो आणि अतिशय सुंदर नियोजन हे आयोजकांमार्फत, श्री हनुमंत सावंत साहेब यांच्यामार्फत आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांमार्फत केलेलं आहे. खरोखरच ग्रामीण भागात अतिशय चांगल्या पद्धतीने थोडक्यात परंतु भव्य दिव्य असं चांगलं आयोजन करून आमच्यासारख्या एका संघाला राजापुरातून आम्ही जवळजवळ 60 किलोमीटर, 60 ते 65 किलोमीटर इथे आल्यानंतर अतिशय चांगलं आयोजन इथे बघायला मिळालेलं आहे. बऱ्याच वेळा आपण बघतो की संघ आल्यानंतर त्याला जाटकळत ठेवलं जातं, परंतु इथे तसं न होता आल्यावर आम्हाला जो मान सन्मान दहीहंडी फोडण्याचा मिळाला आहे आणि गेल्या 15 ते 20 दिवस आमच्या या संघाने अतिशय चांगला सराव करून ही 6 थराची दहीहंडी केवळ 1 मिनिट 55 सेकंदात आम्ही इथे फोडली आहे. त्याबद्दल प्रथम मी आमच्या सर्व संघाचे अभिनंदन करतो आणि सर्व आयोजकांचे देखील आभार मानतो की या ग्रामीण भागात आपण अतिशय सुंदर आयोजन इथे केलेलं आहे. त्याचप्रमाणे मी इथे सांगू शकतो, राजापुरात जेव्हा आम्ही पहिली सलामी राजापूरच्या जवाहर चौकात दिली, ती पहिल्यांदाच आम्ही 7 थराची ह्या वर्षी सलामी दिलेली आहे. 1 लाखाच्या मानाच्या हंडीला राजापूरच्या 7 थराची आम्ही सलामी दिलेली आहे, हे देखील इथे मी आपणास सांगू इच्छितो.
यावेळी प्रेमदया प्रतिष्ठान मुंबई अध्यक्ष हनुमंत सावंत, युवा उद्योजक सिद्धेश तळगावकर, माजी तंटामुक्ती अध्यक्ष दिलीप सावंत, सामाजिक कार्यकर्ते किरण सावंत, ओंकार दळवी, माजी ग्रामपंचायत सदस्य किशोर घाडीगावकर, पत्रकार हेमंत वारंग, सामाजिक कार्यकर्ते पंढरी जाधव, ग्रामपंचायत सदस्या भावना तावडे, पत्रकार मयूर ठाकूर, उत्तम नगर पोलीस पाटील सुयश जंगले, कणकवली पोलीस स्टेशन कर्मचारी, आरोग्य कर्मचारी यावेळी कळसुली पंचक्रोशीसह जिल्ह्यातील ग्रामस्थ उपस्थित होते.
माणसाने माणसाशी माणसासम वागावे आणि हेच तंत्र खरं तर आत्मसात करून आपल्या समाजासाठी सतत झटत राहणारं नेतृत्व, या कळसुली गावचा विकास झाला पाहिजे यासाठी सातत्याने प्रयत्न करणारे, मागे उल्लेख केल्याप्रमाणे या कळसुली गावामध्ये जलपर्यटनासारखा प्रकल्प उभारावा अशी एक मनामध्ये स्वप्न बाळगून ते स्वप्न पूर्ण करणारे, ध्यास ठेवणारे अशा एक प्रकारचं व्यक्तिमत्व अर्थातच सन्माननीय हनुमंतजी सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली असे विविध उपक्रम, विविध कार्यक्रम आमचे मित्र किरणजी सावंत या ठिकाणी राबवित असतात. त्यांचं देखील या सर्व उपक्रमांमध्ये मोलाचं सहकार्य साहेबांना मिळत असतं.
कळसुली गावची ग्रामदेवता भोमनाथ रवळनाथ जैन गिरोबा यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने या गावचे सुपुत्र माननीय हनुमंतजी सावंत, प्रेमदया प्रतिष्ठान मुंबई आणि श्री स्वामी समर्थ मठ हर्डी कळसुली यांचे अध्यक्ष यांनी कळसुली गावामध्ये श्री स्वामी समर्थ मठ भाविकांना भक्तिभावे स्वामींची सेवा करता यावी यासाठी इथे स्थापन केलेलं आहे. आणि या ठिकाणी या पंचक्रोशीतील हजारो भाविक दर गुरुवारी या ठिकाणी स्वामींचा आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. प्रेम दया प्रतिष्ठानच्या प्रेरणेतून स्वामी समर्थ मठाची इथे स्थापना झालेली आहे. आणि हनुमंत सावंत हे प्रत्येक वेळी स्वामींच्या कृपेने ते उद्योजक आहेत. आधी या 2 महिन्यापूर्वी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या ठिकाणी त्यांनी उत्कृष्ट उद्योजक म्हणून त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. या ठिकाणी शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी आपली प्रगती दाखवलेली आहे आणि वेळोवेळी गावासाठी ते प्रत्येक वेळी काही ना काही मदत करत असतात. या ठिकाणी स्वामींच्या कृपेने इथे आता 3 वर्ष स्थापना झाल्यानंतर तिसरं वर्ष आहे. या ठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रम केला जातो. या जिल्ह्यातून, बाहेरच्या जिल्ह्यातून या ठिकाणी दहीहंडी फोडण्यासाठी या ठिकाणी येत असतात. त्यामुळे आणि बक्षिसं घेऊन जात असतात. यावर्षी इथे आता आपल्यासमोर सादरीकरण, नृत्यांगना आणि आपले जे गोपाळ आलेले आहेत आणि दहीहंडीचे फोडण्याचा त्यांनी थर आपले जे रचलेले आहेत 5, 6, 7 जे काय असतील त्याप्रमाणे आणि आपली कला त्यांनी इथे दाखवलेली आहे. या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, प्रत्येक क्षेत्रातील अधिकारी, कर्मचारी, आले पत्रकार बंधू, त्याचप्रमाणे विद्युत यंत्रणा खंडित न होण्यासाठी MSEBचे जे कोण कर्मचारी असतील ते आलेले आहेत, आरोग्याचे कर्मचारी आलेले आहेत. त्या सर्वांचे स्वामी समर्थ मठ ट्रस्टतर्फे आभार व्यक्त करण्यात येत आहे. या ठिकाणी त्यांनी जी काय सेवा दिलेली आहे त्यांच्या इथे चांगल्या प्रकारे दिलेली आहे. पोलीस यंत्रणा आहे, त्यांनी आपली सेवा दिलेली आहे. प्रत्येकाने आपापली जबाबदारी या ठिकाणी बजावलेली आहे. त्यांचे कौतुक करावे तेवढं कमी आहे. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी मी जे प्रेक्षक वर्ग आलेला आहे त्यांचं या ठिकाणी स्वागत करत आहे आणि हा कार्यक्रमासाठी मी शुभेच्छा व्यक्त करून माझे 2 शब्द या ठिकाणी संपवत आहे.
दहीहंडी उत्सवामध्ये आणि हा उत्सव दहीहंडी उत्सव 2000.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.